दोनों में भी काबिलियत और क्षमता।
त्यांचे सगळ्यांनी जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी आभार मानावे. येणाऱ्या वर्षात जास्तीत जास्त ग्रामीण भागातले खेळाडू आपल्यासमोर खेळ देणार आहेत.
आता सर्वांनी इथून निघायचंय. या ठिकाणी फक्त खेळाडू आणि
दादा.
क्रिकेट चॅम्पियनशिप दोन हजार.
ग्रामीण भागातले जे अ, खेळाडू आहेत, ते कबड्डी असेल किंवा इतर मैदानी स्पर्धा ज्या असतील, त्याकडनं आता क्रिकेटकडं, म्हणजे कमर्शियल क्रिकेट होत आहे आता, तर अ, ग्रामीण भागातल्या खेळाडूंना किती संधी मिळेल अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये?
जी. अ, खरं म्हणजे काय असतं ना की अ, इथे ग्रामीण भागात जोपर्यंत आपण त्यांना अ, उपलब्ध करून देत नाही संधी, तोपर्यंत त्याचं सोनं करू शकणार नाही. आणि अ, टेनिसमध्ये कसं काय असतं की सगळेच आपल्या गल्लीत आपण खेळतो, परंतु एवढ्या मोठ्या मैदानावरती जेव्हा एवढ्या मोठ्या अ, प्रमाणात लोक पार्टिसिपेट करतात आणि ही संकल्पना खरंच धीरजची आहे आणि अ, बऱ्याच वर्षापासून आमची चर्चा होत होत राहायची की ग्रामीण भागासाठी काहीतरी करायला पाहिजे, त्यांना मोठ्या प्रमाणात एक टुर्नामेंट घ्यायची होती. पण मला वाटतं ग्रामीण टी टेन हे तिसरं वर्ष आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आज साजरा होतं, याचं खरंच कौतुक आहे. आणि धीरज, तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा. मला असं वाटतं की काय ना, बऱ्याचशा वेळेस लोकांना संधी मिळत नाही, इथं कोणतरी चमकेल, त्याची दक्षता कोणीतरी घेईल. आणि आज इंस्टाग्राम असेल, सोशल मीडिया असेल, व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. आणि कोणी जर चांगला असेल, चांगला शॉट मारणार असेल, चांगला बॉलर असेल, त्याला लगेच पिकअप करून तुम्हाला कुठेही कधीही संधी मिळू शकते. मला असं वाटतं की सोशल मीडिया आणि खास कर तुम्ही सर्व मीडिया, तुमचं यात फार मोठं योगदान राहणार आहे की ग्रामीण भागात जी लोकं चांगली खेळतील त्यांना खरंच कसं पुढे नेता येईल याचा तुमचा पण मोलाचा वाटा असणार आहे.
सर, काय होतं की नेहमी आई वडील ओरड करत असतात, जेव्हा क्रिकेट खेळतो आपण तेव्हा नोकरी मिळत नाही. जे जशी कुस्ती आहे, खो खो आहे किंवा बास्केटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, पण क्रिकेटचा फायदा भविष्यामध्ये कुठे होत नाही.
असं नाही आहे, क्रिकेट खेळताना सुद्धा बऱ्याचशा नोकऱ्या मिळतात. मुंबईत तर मिळतातच. मला असं वाटतं कारण मुंबईत टुर्नामेंट जास्त होतात, पण आता जर अशा टुर्नामेंट्स गावागावात जर झाल्या तर इथल्या ज्या कंपनीज आहेत त्या कंपनीजनी पण टीम्स स्वतःच्या करायला पाहिजेत आणि त्यात नोकरी दिली पाहिजे. जसं मुंबईत टाटाज असतील, एअर इंडिया आहे, त्यांच्या स्वतःच्या रेल्वेज असतील, त्या स्वतःच्या टीम्स आहेत, ते काही क्रिकेट कंपनीज नाही आहेत, परंतु ते प्रोत्साहित करतात खेळाडूंना. मला वाटतं तसंच त्या प्रकारे हळू कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे आणि ती सुरुवात धीरजनी आज लातूरमध्ये केलेली आहे, लातूर जिल्ह्यामध्ये. मला असं वाटतं की खरं म्हणजे या जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता धीरजने खरंच एक मोठं पाऊल याच्या पुढे या जिल्ह्याच्या पलीकडे पण जाऊन काहीतरी करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
नवीन काही सांगा सर चित्रपटाच्या संदर्भात.
चित्रपट सध्या काम चालू आहे. महाराजांवरती चित्रपट करायची जी माझी बऱ्याच वर्षापासूनची इच्छा आहे, त्याचं काम आता बरंच पुढे गेलेलं आहे आणि या वर्षातच आम्ही शूटिंग सुरू करू.
सर्वांचं आपलं लोकनेते विलासराव देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप मध्ये स्वागत करतो. मोठ्या संख्येने आपण सर्वजण आज इथे आलेला आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. गेली पंधरा दिवस प्रत्येक तालुक्यातून आज आपला अंतिम फायनलचा सामना होतोय. दोन संघ, लातूर शहर आणि रेणापूर तालुका, या दोन टीम आज आपल्या समोर इथं खेळणार आहेत. त्या सर्वांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. या चॅम्पियनशिप टुर्नामेंटचे शिल्पकार आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख आपल्या समवेत आहेत. आदरणीय आई त्यांच्या आशीर्वादानं ही सगळी टुर्नामेंट आपण हाती घेतो. पांढरा परिवाराचे मला आभार मानावे लागतील की ह्या टुर्नामेंट
लोकनेते विलासराव देशमुख
आज इथे साजरा होतोय. ग्रामीण टी टेनची संकल्पना ही धीरजची आहे. धीरज हे फार मोठे क्रिकेट फॅन आहेत आणि त्यांना नेहमीच असं वाटायचं की लातूरमध्ये एक भव्य दिव्य असा क्रिकेट सोहळा हा साजरा झाला पाहिजे. आणि खरं म्हणजे ग्रामीण भागातला भागातील जे लोक आहेत, जे खेळाडू आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून हा सामना, हा सोहळा इथं साजरा होतोय. दोन्ही टीम्स, रेणापूर आणि लातूर शहर, या दोन्ही फायनलला पोहोचलेल्या आहेत. दोन्ही संघांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि अं, परत एकदा, खरं म्हणजे फक्त धीरज नव्हे, त्यांच्या पाठीमागे बऱ्याचशा लोकांचे परिश्रम आहे. त्यांच्या सर्व टीमला माझ्या शुभेच्छा. आपण सर्व इथं आलात, आपलं मनापासून स्वागत करतो. Thank you.